मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये येणार आहे मोठा ट्विस्ट. हा ट्विस्ट आहे ना, अरबाज पटेलची कॅप्टन्सी घेऊन जाऊ शकतो. काय नेमका प्रकार हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी राजेंद्र, तुम्ही पाहता The Filmy Gappa. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. तर मित्रांनो, नुकताच कलर्स मराठीने एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये सगळे लिव्हिंग एरियामध्ये बसलेले आहेत आणि अरबाज पटेल, कॅप्टन अरबाज पटेल याला बिग बॉस ॲक्टिव्हिटी एरियामध्ये बोलवतात आणि सांगतात की सगळी जी काही घरामध्ये बीबी करन्सी आहे ती घेऊन या आणि त्या बदल्यात तुम्हाला इतर सदस्यांसाठी राशन देतो. पण बिग बॉस इथे ट्विस्ट देतात नेहमीप्रमाणे. तो ट्विस्ट असा आहे की राशन देऊ, पण त्या बदल्यात तुला तुझी कॅप्टन्सी द्यावी लागणार आहे. आता हे ऐकल्यानंतर सगळे घरातले शॉक होतात. विशेष करून ती निकी. निकी तर डोक्यावर हात, हे भगवान, अभी मेरा क्या होगा, मी आता कोणाला दमदाटी दाखवू, आपलीच कॅप्टन्सी निघून जाणार आहे. हे मनातल्या मनात निकी बोलत होती. पण इथे सगळेच शॉक होतात की आता करायचं काय. अरबाजला इथे बिग बॉस पुन्हा एकदा सांगतात की बघ, आता निर्णय तुझ्याकडे आहे. तुला तुझी कॅप्टन्सी पाहिजे की कॅप्टन्सीच्या बदल्यात तू घरातील सदस्यांसाठी राशन खरेदी करणार. आता यावरती अरबाज पटेल काय निर्णय घेतो हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण बिग बॉसने काल सांगितला होता ना की जो सत्याचा पंचनामा हा टास्क आहे, हा टास्क तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. आता तिथे बीबी करन्सी कोणीही कमवली नाही तर त्याचा फटका इथे आज बसू शकतो. तर या प्रोमोमध्ये अरबाजला कॅप्टन्सी द्यायला सांगितले आहे. अजून काय काय ट्विस्ट येतील त्या सत्याचा पंचनामा टास्क अंतर्गत हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. काय वाटतं तुम्हाला, अरबाज पटेल हा कॅप्टन्सी बहाल करेल का इतर सदस्यांसाठी? हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.